Bharatiya Janata Party, Shiv Sena, R P I, Rashtrawadi, सर्व पक्षीचे महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय श्रीरंगप्पा बारणेजी, सन्मान्य व्यासपीठ तसंच उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, ही लोकसभेची निवडणूक लागल्यानंतर एक चित्रच वेगळं उप-, उपस्थित झालं, कारण ही लोकसभेची निवडणूक ही विकासावर निवडणूक आहे. विकासाच्या माध्यमातून आपण ह्याचं मतदानासाठी आपण जनतेपर्यंत पोहोचलेलो आहे. ह्याच भागातला उमेदवार इतर पक्षाचा आहे, भावकीचं राजकारण करून मतदान मागतायत, परंतु आपले उमेदवार श्रीरंगप्पा बारणे जी आहेत ते संसद रत्न आहेत. संसद रत्न असाच काही पुरस्कार दिला जात नाही.
पिंपरी चिंचवडला येईल का? परंतु आज जर पाहिलं तर मेट्रोचं जाळं हे पिंपरी चिंचवडला पसरलं गेलेलं आहे. त्याचं सर्व श्रेय जे जात आहे ते पंतप्रधान मोदीजींबरोबर आपले श्रीरंगप्पा बारणे यांच्या वाटणी जाते. पासपोर्ट काढायचा झाला तर आपल्याला पुण्यात जावं लागत होतं, परंतु त्यावेळच्या सुषमाजी स्वराज परराष्ट्र मंत्री यांच्या मागे लागून माननीय श्रीरंगप्पा बारणेंनी पिंपरीमध्ये पासपोर्ट ऑफिस आणलं. पिंपरीमध्ये पासपोर्ट ऑफिस येईल असं वाटलंच नव्हतं आणि एका जिल्ह्यामध्ये दोन पासपोर्ट ऑफिस येऊ शकत नाही, परंतु श्रीरंगप्पा बारणे यांच्या माध्यमातून आज पासपोर्ट ऑफिस आपल्याकडे आलंय. त्याचप्रमाणे जर पाहिलं तर आम्ही मुंबईला जातो, मुंबईला जात असताना पूर्वी तीन साडेतीन तास लागत होते, पण उरणवरनं डायरेक्ट मुंबईमध्ये अटल सेतू जो झालेला आहे त्या अटल सेतूसाठी सुद्धा आपले श्रीरंगप्पा बारणे यांच्या सहकार्याने आज तो रस्ता झालेला आहे. विकासाची गंगा ही आणली गेलेली आहे ते माननीय मोदीजींच्या माध्यमातून, तसंच आपले श्रीरंगप्पा बारणेंच्या माध्यमातून. ज्या वेळेला मुख्यमंत्री आपले पंतप्रधान मोदीजी होते त्यावेळेला अमेरिकेने आपला त्यांचा व्हिसा नाकारला होता, परंतु आज पायघड्या टाकल्या जातात, कारण आपल्या देशाचं नाव हे माननीय पंतप्रधान मोदीजींनी मोठ्या प्रमाणात पुढे आणून ठेवलेलं आहे. बंधू भगिनींनो, अभिमान वाटतो ज्यावेळेला रशिया आणि युक्रेनचं युद्ध झालं त्यावेळेला आपला विद्यार्थी तिथे अडकला होता, त्या विद्यार्थ्याला कसं आणायचं हा प्रश्न होता, परंतु आपला ध्वज हातात घेऊन युद्ध रोखलं गेलं. आपल्या पंतप्रधानांनी युद्ध थांबवलं आणि प्रत्येक विद्यार्थी हा आपला ध्वज घेऊन आपल्या मायदेशी परतला. त्या ध्वजाला आज भारताच्या ध्वजाला एक उच्च नेऊन ठेवण्याचं काम कोणी केलं असेल तर माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी केलेलं आहे. चाय वाला क्या कर सकता है तो चाय वाला देश आगे जा सकता है, हे मोदीजींना मोदीजींनी दाखवून दिलेलं आहे. ही विकासाची गंगा आणणारे पंतप्रधान, त्यांना पुन्हा एकदा आपल्याला पंतप्रधानपदी नेऊन ठेवायचं आहे. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते, येत्या तेरा तारखेला धनुष्यबाणावरती आपल्याला चिन्ह, धनुष्यबाणाच्या चिन्हावरती शिक्का मारून, बटन दाबून माननीय मावळ्यातला एक मावळा आपले श्रीरंगआप्पा बारणे यांना घेऊन जायचं आहे संसदेमध्ये. त्यामुळे तेरा तारखेला सगळ्यांनी मतदान करावं ही विनंती करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.